पैसा गेला. आम्हाला माहिती का तुला माहिती आहे इथला?
अरे काय माहिती, जाऊन दे आता, मी तिकडे मागे होतो.
भूक लागले.
भूक लागले तुला? मग कुठे जायचं जेवायला?
जोकर भाऊ आता काय स्पॉन्सर म्हणतील तर नाही मग.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत कोकणी युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत कर्जतला आणि तिकडे भेटणार आपला निखिल आणि राहुल. तर त्यांच्यासोबत पुढे प्लॅन आहे, तर तुम्हाला बघायला नक्की आवडेल. तर चला भेटूया कर्जतमध्ये. बाय. मित्रांनो, फायनली पोचलो आहे कर्जत स्टेशनला आणि आपले दोन मित्र, तर तुम्ही थंबनेलवरनं बघितलं असणार, राहुल आणि निखिल. तर चला त्यांना भेटूया, ते शोधतात आहेत, लोकेशन पाठवले, त्यांना भेटूया आपण.
एक दिसलाय.
हो ट्रेसिंग, कोकणातले दोन सुपरस्टार.
आम्हाला माहिती का तुला माहिती आहे इथला?
अरे काय माहिती, जाऊन दे आता, मी तिकडे मागे होतो,
यायला
पलीकडे नव्हतो. अरे इकडे मागे तिकडे होतो त्या साईडला.
तुला बोलले ना वाईन शॉपच्या इथं भेट.
कशाला बॅगेत भरायचे? चला.
वाईन शॉप शिवाय दुसरा काय दिसत नाही.
नाही, चल नाश्ता करूया, वडापाव करूया. हा बघा, दोन वडापाव, कांदे पोहे. भावाचाच कार्यक्रम आहे कांदे पोहेचा, लवकरच तुम्हाला समजेल त्याच्या स्टोरीमध्ये. एवढा लांब गेला लावायला.
गाडी कसे आहे ना, एसी नाही वाटत.
एसी नाही पंगा काय
ते काम म्हणते आता.
दिसत नाही मोबाईल मध्ये.
क्लीनर डोले.
डोळे साफ करतो. ऑर्डर ना मोबाईल साफ करायचा तर ते डोळ्यात टाक.
तू पॅकेज दिलेलेस ना?
भावाचा नवीन मोबाईल.
पाच एक नको, एकच दे परत ते कस्टमर
कॉंग्रॅच्युलेशन निखिल भावाला.
कुठून बोलू मागणं इथून ना?
याला दाखव आयफोनचा कवर.
आणि आपट.
आयफोनचा कवर.
उलटा आहे.
नाही नाही, आहे, बरोबर आहे.
त्यांच्या पाया पड.
पाया पड.
पैसा गेला.
एक नंबर, कॉंग्रॅच्युलेशन भावा.
नाही, मी जेव्हा ठेवलं ना तेव्हा एकच होतं, कारण एक बाजू तुटलेली होती. त्यातलं ते तुमच्याकडे होतं, तुम्ही दाखवलं ना.
हा, जायचंय ना.
कुठे पार्टी कुठे देतोस?
पार्टी ना.
नाही, एक दुसरंच नाही.
तो कर्जत स्टेशनला वडापावचं दुकान मस्त आहे.
ते तुमचं
हा बोलतो पार्टी कुठे देतो?
पार्टी
कर्जत रेल्वे स्टेशनला वडापाव मस्त सुंदर विथ मिरची.
मिरची आणि हिरवी चटणी.
कच्ची आलू, कच्ची
राहुल, एक चार्जर दे. राहुल, एक चार्जर दे मला.
असं बोल, कोण आलं ना मग काय मोबाईल सोबत काय फ्री वडापाव नाही, उसाचा रस पण नाही, पाणी पण भेटतो. हा? किती हवेत बोला, दोन दोन वडापाव पण भेटतील.
परफेक्ट. मग काय?
काय नाही.
पार्टी देतोस आता?
छे.
शे नको बोलूस.
खिशात पैसे 20 रुपये, पार्टी देऊ तुला.
नको, 20 नको देऊस, 10 रुपये दिले तरी बस झाले. चॉकलेट आहे.
वडापाव देतो आता तुला.
हा, चालेल चालेल, ठीक आहे. कर्जतचा वडापाव. चलो, ठेवले. काय म्हणतोस?
भूक लागले, भूक लागले.
भूक लागले तुला? मग कुठे जायचं जेवायला?
आता काय स्पॉन्सर म्हणतील तर नाही मग.
आता काय चालत जाऊ.
तर बघू आता काहीतरी. ऊन पण काय लागतंय, जाम बेकार तापा झालाय.
ऊन जाम आहे ना इकडं.
बेकार म्हणजे बेकारच आहे.
गरमी.
आपला 4 दिवस एकत्रच राहायचं आता.
हो का?
आज गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, रविवारपर्यंत
हा हो, 4 दिवस हे 3 टाकली आणि अजून 2 टकली येतील 2 दिवसांनी.
अजून येतील, वाढतील 2-3 टाकले.
हा, 3-4 टकली येतील मध्ये सगळे एकत्रच पार्टी रे पार्टी, कचकर कचकर.
समजेलच लवकर.
हा
बरं.
चला आता मालक जिथे नेणार आहे आपल्याला. तर मित्रांनो आपल्याला मालक जिथे नेला तिकडे जायचं आपल्यासोबत.
आईला
मालक इथे आहे आणि मालकाची स्वप्न सुंदरी.
कोण मालक?
तू मालक आहेस ना?
मी मालक नाही,
बँक बॅलन्स संपला
मी मालक नाही.
मग. तर चला मित्रांनो डायरेक्ट जाऊन भेटूया हॉटेलवरती. आलोय आणि बघा स्वप्न सुंदर इकडे आहे आणि दोघे जण आतमध्ये गेले जरा फ्रेश व्हायला. तर मित्रांनो हा एक सुंदर असं हॉटेल आहे. तर मित्रांनो चला आपण हॉटेलमधला टूर करूया. हे बघा या साईडला मस्त अशी ग्रीनरी आहे, या साईडला पण ग्रीनरी आहे. आणि इकडे नाद एकच बैलगाडा शर्यत, बकासूर आणि मोठा सोन्या, त्यांचा मस्त असा फोटो आहे, एक नंबर वाटते. आणि मित्रांनो आतमध्ये आल्यानंतर हे बघा आपले 2 फंटन, आपले भावंडा निघेल.
चला या या जेवायला या.
जेवायला भूक लागली आहे ना, आता येईल जेवण. काय मग झाले आता कोण इथे पार्टी करायचं, संध्याकाळची येतील. आणि मित्रांनो हा इकडे आल्यानंतरचा नजारा बघा समोरचा, हा बघा समोर डोंगर सुंदर असे. दादा आपले रेडी करतात इथे. हा चला मित्रांनो या साईडला बनते मुंडी, बोकडाचं मटन, चिकन चटपटा आपला आलेला आहे.
चटपट खायचा आणि झटपट जायचं.
काय बोलतोय?
चटपट खायचा नाही, मी बोललो ना वडापाव खायला नाही ना.
हा वडापाव खायला नेणार आहे.
ड्राय मध्ये चटपटा पहिल्यांदा खातो.
तंदुरी सारखं आहे नाही, पण दिसायला आता टेस्ट बघू.
सगळीच आहे हा, युनिक आहे, मसाला पण वेगळा आहे.
वाटा तंदुरीची टेस्ट येईल, वाटा तंदुरी आहे पण वेगळी आहे. चटपटा चटपटा सारखाच आहे.
ड्राय आहे ना त्यामुळे मस्त लागतो, मसाला मस्त लागला.
या साईडला बनते प्रॉन, बांगडा. मित्रांनो, या साईडला बनते चिकन स्पेशल. 3 थाल्यांची ऑर्डर दिली, चिकन, मटन आणि फिश. या साईडला फिश. मंडळी, आपल्याला थाळी आलेली आहे. इथे राईस आहे, इथे चिकन आहे, इथे चिकन सुक्का, भाकरी, पापड आणि सलाड. सेम अशीच थाली आहे. तिकडे फिश थाली आहे आणि इकडे मटन थाली. तर निखिल तर टेस्ट करेल कशी आहे.
चांगलं आहे. मगाचा पण मस्त होता.
मस्त होता ना?
अच्छा, चिकनवाला मस्त होता.
नंतर एक एक आता ताव मारू बांगड्या बिंगड्यावरती. तर चला संपूया जेवण. तर मित्रांनो, आज मस्तपैकी भावानी नवीन फोन घेतला नाही, तर भावाला कॉंग्रॅच्युलेशन पहिला.
Thank you भावा आल्याबद्दल.
हा,
आणि भावाच्या साला गेल्यात.
त्या सांगता येत नाही.
ऍक्च्युली आयफोन घेतलाय, म्हणजे असं नाही की पैसे आलेत किंवा पैसेवाला आहे म्हणून. काही प्रोफेशन्स असे असतात की त्याशिवाय कामच होत नाही. जर लोकांना जर बेस्ट द्यायचं असेल, कोणाला जर बेस्ट क्वालिटीचं दाखवायचं असेल ना, तर त्या क्वालिटीचा फोन पण घ्यावा लागतो. त्यासाठी घेतलेला आहे. आणि काय EMI वर घेतलेला आहे, असं नाही की याच्यावर घेतलेला आहे. कॅशच होती एवढी. सो आहे, घेतलेला आहे. घ्यायचं स्वप्न आयफोनचं सगळ्यांनाच असतं, पण एक
या एक विकले. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया असेल तुम्हाला. Bye, take care.
काय का.